नियम देवा दिले पृथक काम. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज सांगतात, आम्ही मनाने एक नियम केला. कोणता मनाने नियम केला? हेची संकल्प वाहने तुका म्हणे मने एकसरे केला नियम. हेची संकल्प वाहने, हे संकल्प या शब्दाचे वेगवेगळे अर्थ आहेत. एक अर्थ असा सांगितलाय, सम्यक कल्प हा संकल्प हा. सम्यक या शब्दाचा अर्थ चांगलं आणि कल्प या शब्दाचा अर्थ ज्ञान. सम्यक या शब्दाचा अर्थ सत्य आणि कल्प या शब्दाचा अर्थ ज्ञान. त्यामुळे संकल्प या शब्दाचा अर्थ सत्य ज्ञान. त्यामुळे मनाने सत्य ज्ञानाचा स्वीकार करणं हाच आम्ही आता नियम केला, एकसरे केला नियम. असाही एक विचार आपल्याला करता येण्यासारखा आहे. थोडक्यात अनेक याचे विस्तार आहेत. महाराज सांगतात पहिल्या नियमावर आपण जरा जास्त चर्चा केली, बोलण्याचे नाही आता देवाविना काही. खरं तर बोलायचंच नाही या नियमावर आपण दोन तास बोललो, या नियमावर आपण बोललो दोन तास, आपण जे काही बोलायचं नाही याच्यावर बोललो, परंतु ते भगवंताच्या संबंधाने बोललो. असं आता देवाशिवाय काही बोलायचं नाही असा नियम आपण आपल्या जीवनामध्येही सर्वांनी करावा अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो. खरं तर विठ्ठल रुक्मिणी मूर्ती प्राण प्रतिष्ठेचा हा वर्धापन दिन तथा वैकुंठवासी पंडित तात्या भालेकर यांचं एकविसावं पुण्यस्मरण तथा जगद्गुरु तुकोबारायांचा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमनाचा सोहळा असा अनेक योग या उत्सवामध्ये या ठिकाणी या परिवाराने आणि या मंडळाने या ठिकाणी आणलेले आहेत. <clears throat> प्रतिवार्षिक हा उत्सव आहे. अनेक वर्ष झालं मी इथं सातत्याने येतोय. अनेक आपल्या सगळ्यांना मी अनेक वेळेला पाहतो आहे. खरं तर जगद्गुरु तुकोबाराय आणि ज्ञानोबारायांचा खऱ्या अर्थाचा उद्घोष आणि उत्सवांची एक पद्धतीची ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या विचाराला घेऊन चालणारा हा सगळा परिसर आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण देहू काय आणि आळंदी काय <clears throat> लांब फार लांब नाहीये. मी तर असं म्हणेल आळंदी देहूच्या रस्त्यावर हा हा सगळा परिसर, तळवडे किंवा त्रिवेणी नगर हे त्यांच्या रस्त्यावर आहे. आणि मला असं वाटतं की तुकाराम महाराज ज्ञानोबारायांना भेटायला जाताना नक्की याच जागेवरनं गेली असतील असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे तुकोबारायांचे पायच या जागेला लागलेत असं म्हणायला हरकत नाही. तेव्हा काही आणि या इकडून का गेली असतील, तेव्हा तेव्हा एवढी घरं नव्हती म्हणून इकडून गेली असतील. आता आम्ही जरा पलीकडल्या रस्त्याने जातो कारण रोड तिकडून केला. कारण आता मात्र पुष्कळ घरं जरी झालेली असली तरी ही सगळी मंडळी, या भागातली मंडळी ज्ञानोबाराय तुकोबारायांचा विचार घेऊन चालणारी आपण मंडळी आहात. म्हणून आपल्याला शतशः या ठिकाणी धन्यवाद देतो. मी अनेकदा बोलत आलेलो आहे, अनेकदा ऐकत आता विजू अण्णा इथं आहेत, गायकवाड साहेब आहेत, सगळ्यांना माहीत आहे, बाबा पाटील आपल्याला माहीत आहे, मामा मी अनेकदा भंडारा डोंगरावर बोललेलो आहे की या भागामध्ये जेव्हा आम्ही येतो तेव्हा आमच्या अंतःकरणामध्ये एक भावना असते. याचं कारण असं आहे, धावत पळत आम्ही इतक्या दुरून इथं या भागात कीर्तनाला काय येतो, तर आपल्याला नाही यांना कीर्तन नाहीत म्हणून अजिबात नाही. तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, माझे वडील इथं आहेत. आमची जी परंपरा आहे मानकोजी बोधले महाराजांची आणि वडिलांच्या आधिपत्याखाली जी परंपरा आमची चालते आहे, कर्नाटकामध्ये पुष्कळ मोठा शिष्य परिवार आहे. मामा मी आपल्याला सांगेल, मला एकदा दादांनी गावांची यादी दाखवली तर जवळजवळ तीन हजार गावं आमच्या परंपरेमध्ये आहेत. तीन हजार गावं.
आमचे आजोबा आमचे आजोबा आमचे वडील सांगत असतात, आमचे आजोबा कायमस्वरूपी फिरायचे, म्हणजे आमच्याकडे ती फिरस्ती असते परंपरेची. तर तेव्हा एका गावाला आज गेलं की तीन वर्षांनीच त्या गावाचा नंबर येत असे. एवढी परंपरा, इतकी गावं आमच्याकडे लिहिलेली आहेत, एवढा शिष्य परिवार आहे. कर्नाटकामध्ये तुम्ही जर गेलात, आता राहुलला माहित आहे, राहुल भाऊ तिकडे आमच्याकडे कर्नाटकात आलेले आहेत, किंवा रामहरी महाराज माझ्याबरोबर बेंगलोरला आले, त्यांना विचारा, आव्हाड महाराजांना विचारा, हनुमान महाराज आमच्या फळावरचे आहेत त्यांना विचारा. आम्ही कर्नाटकामध्ये आपण गेलात तर एकही गाव असं दिसणार नाही की जिथं बोधले महाराजांची परंपरा नाही. इतकी गावं. तुम्हाला विशेष मी आपल्याकरता सांगेन, जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेचं पारायण आपण सगळी मंडळी करता, पण आमच्या वडिलांनी तुकाराम महाराजांचा गाथा पहिल्यांदा कानडीमध्ये केला. कानडीमध्ये आपण मराठीमध्ये घेऊन गाथा बसतो, पण आमच्या दादांनी दोन हजार साली तो गाथा कर्नाटकातल्या भाविकांना त्याचं पारायण करता यावं. आपण महाराष्ट्रातली मंडळी तुकोबारायांचा गाथा मराठीत आपल्याकडे आहे, पण कर्नाटकातल्या लोकांनी काय करायचं, त्यांना कुठं मराठी वाचायला येतं, म्हणून दादांनी अथक परिश्रम केले आणि तो गाथा कानडीमध्ये पहिल्यांदा केला. आणि योग आपल्याला असं सांगेल, आम्ही दोन हजार साली पांडुरंगाच्या मंदिरामध्ये तुकोबारायांच्या गाथ्याचं पारायण केलं. एका बाजूला सगळी महाराष्ट्रातली लोक मराठी गाथा घेऊन होती आणि एका बाजूला सगळी कर्नाटकातली लोक कानडी गाथा घेऊन होती, आणि कानडी आणि मराठी असा मिक्स अशा गाथाचं पारायण केलं. बाकी सीमावाद काही का असेना, आपल्याला त्याचं घेणं देणं नाही, पण तुकोबारायांनी मात्र सगळ्यांना एकत्रित केलं, हे तितकंच खरं आहे. विष्णुमय जग अशी तुकोबारायांची भूमी भूमिका आहे. त्यामुळे कानडीमध्ये आम्ही गाथा तो केला. दादा अस्खलित कानडीमध्ये कीर्तन करतात, कर्नाटकामध्ये पुष्कळ शिष्य परिवार. तरीही या भागामध्ये एवढे धावपळ करत येण्याचे एकच कारण आहे, ज्या भूमीमध्ये ही कीर्तन सेवा होते तिथं ज्ञानोबाराय तुकोबारायांचे पाय लागलेले आहेत, तिथली माती कपाळाला लागावी म्हणून इकडे यायचं आणि हे कीर्तन सेवा करायची. कारण ही श्रद्धा अशी आहे की जसं आळंदीमध्ये कीर्तन करताना आपण सेवा या रूपाने करतो, भावना असते, भंडारा डोंगरावर कीर्तन करताना, देहूमध्ये कीर्तन करताना, तसं या परिसराला तुकोबाराय ज्ञानोबारायांचे पाय लागले तर नक्की ही भूमी तितकी पवित्र आहे. म्हणून आपल्या या सगळ्यांकडे यायचं, आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. भालेकर परिवाराचं आणि माझं एक विशेष नातं आहे, आपल्या सगळ्यांना माहित आहे. मी तर अनेक वेळेला सांगतो, मी पुणे परिसरात पहिलं कीर्तन इथं केलं. विठ्ठल अण्णा इथं साक्षीदार आहे, अण्णा इथं आहेत, त्यांना माहित आहे. मी पहिलं कीर्तन, अण्णा मी तेव्हा लहान होतो का नाही, हा हेच मला ऐकायचं, जाड झालो एवढंच आहे. अण्णा अण्णा मी गाडीवर यायचो बारक्या, राहुलच्या मागं गाडीवर बसायचो. सदानंद भाऊ आहेत, भाऊंना सगळं माहित आहे इथं, त्यामुळे अगदी लहान होतो तेव्हापासून पहिलं कीर्तन या भागात. आज जरी पुणे परिसरात पुष्कळ कीर्तन होत असली किंवा दोन दोन वर्ष तारखा मला देता येत नसल्या, त्यावेळेला अण्णा बरोबर आहे, कुठे गेले अण्णा, इथं आहेत अण्णा, ठीक आहे अण्णा इथं आहेत, पण अण्णा कारण मला भेटले की म्हणतात तारीखच देतात, त्यामुळे आता जरी देणं होत नसलं तरी पहिलं कीर्तन मात्र या जागेमध्ये झालं. आणि तिथून या परिवाराचं आणि माझं एक वेगळं नातं आहे. आज या परिवाराचा हा उत्सव एवढ्या भव्य आणि दिव्यतेने या ठिकाणी संपन्न होतोय. या परिवारावर, आपल्या सर्वांवर ज्ञानोबाराय तुकोबारायांचे अखंड अशा पद्धतीचे कृपा लाभावी अशी भूमिका, भावना या निमित्ताने व्यक्त करतो. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी. कारण मला आठवत आहे इथं आमच्या परिसरातली म्हणजे आमच्या बार्शी भागामध्ये मळेगावला गडशिंग गुरुजींची संस्था, म्हणजे तिथं त्याचं मूळ रूप आहे, पण त्याचा विस्तार जो अनेक ठिकाणी होत आला त्याच्यामधला एक विस्तार इथं आहे. भालेकर परिवारांनी त्यांना जागा दिल्यामुळे तिथं इथं एक संस्था आहे. मला आठवत आहे, म्हणजे मी कीर्तन जरी पहिलं केलेलं असलं तरी राहुल भाऊचे वडील म्हणजे अण्णा अण्णा मला पहिल्यांदा इथं संस्थेमध्ये व्याख्यानाला घेऊन आले. आमच्या गडशिंगबाईंनी आग्रह धरला की बोधले महाराजांनी इथं आणलं पाहिजे, त्यामुळे अण्णा मला इथं घेऊन आले आणि तेव्हापासून मग ह्या परिवाराचा आणि आमचा ऋणानुबंध जुळत गेला. त्यामुळे एक पद्धतीचं जगद्गुरु तुकोबारायांच्या विचाराला घेऊन चालणारा हा सगळा परिवार. मला भाऊंची आठवण येते, निवृत्ती भाऊंची मला आठवण येते, कारण ते जॅकेट घालून भाऊ असं कीर्तनाला पुढे असायचे. खरं तर आम्ही सांगावं भाऊनी ऐकावं युक्ती आम्ही मोठे नव्हतो, पण भाऊ मात्र सगळ्या कीर्तनकारावर अतिशय जिवलग पद्धतीने प्रयत्न करायचे, प्रेम करायचे. आज देहूमध्ये संत नारायण महाराजांचं जे मंदिर आज उभा राहत आहे, म्हणजे आज दोन एकर जागा घेऊन तिथं जे मंदिर आज आकाराला येत आहे, मी आपल्याला आज सांगेल, जरी आज थोडा वेळ लागत असला तरी एक काळ असा येणार आहे की देहूमध्ये गेल्यानंतर नारायण महाराजांचं मंदिर पाहिल्याशिवाय देहूतनं बाहेर पडायचं नाही असं अख्ख्या जगाला वाटेल. इतकं सुंदर होणार आहे. जसं आज डोंगरावरचं मंदिर आमचं आज जवळजवळ शंभर कोटीचं काम आपल्या डोंगरावरच्या मंदिराचं आहे. दोन दोनशे कोटीचं, तुम्ही शंभर वाढले तुमचे, हे मधल्या काळात जरा नव्हतो त्यामुळे वाढले असतील. एखाद्या दोन चार वर्ष डोंगरावर येता आलं नाही, पण गेल्या वर्षी आलो, इथून पुढे आम्ही येणारच आहोत. पण दोनशे कोटीचं काम आज डोंगरावर होत आहे. किती मोठी कामं व्हायला लागलेली आहेत. नारायण महाराजांचं मंदिर काय, डोंगरावरचं तुकोबारायांचं मंदिर काय, ही सगळी मंदिरं आज आपल्या सगळ्यांना एक पद्धतीचं जगद्गुरु तुकोबारायांचा विचार जगाला कळावा याच्याकरता ही स्थानं या ठिकाणी निर्माण होत आहेत. त्यामुळे या सगळ्या स्थानांना आणि आपण जी सेवा करणारी मंडळी आहेत आपल्या सर्वांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. झालेली सेवा पुन्हा एकदा ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी, मी ज्या परंपरेत आहे मानकोजी बोधले महाराज, मी अनेक वेळेला सांगितलं, मानकोजी बोधले महाराज हे तुकाराम महाराजांच्या समकालीन. आमच्याकडे धामणगावामध्ये जी पांडुरंगाची मूर्ती आहे ती मानकोजी महाराजांनी तुकाराम महाराजांच्या हस्ते स्थापन केलेली आहे. त्यामुळे हे एक ऋणानुबंध आहे तुकाराम महाराज. आणि आमच्याकडे असा उल्लेख आहे की त्या मूर्ती स्थापनेचं पहिलं कीर्तन तुकाराम महाराजांनी धामणगावात केलं. त्यामुळे किती संबंध आहेत हे फक्त मधल्या काळामध्ये थोडे दुर्लक्षित होत होतं. आता पुन्हा त्या ऋणानुबंध जुळत यायला लागलेले आहेत. हळूहळू त्या सगळ्या परंपरा एकमेकाला माहीत व्हायला लागलेल्या आहेत. आणि मला वाटतं या एकमेक तुकोबाराय आणि मानकोजी महाराजांची परंपरा या पुणे परिसराला कळायला तुम्ही कारण आहात, भालेकर परिवार कारण आहे, कारण यांच्यामुळे मी इथं आलो. म्हणून मग मला हे सगळं सांगायला लागलो आणि तिथून या सगळ्या लोकांना माहीत झालं. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. माझ्या परंपरेच्या नियमाप्रमाणे मानकोजी बोधराचे भजन होईल, नंतर मग राहुल भाऊ आणि विठ्ठल भाऊ जशा सूचना करतील तशी सांगता या ठिकाणी होईल.
मानकोजी बोधराज, मानकोजी बोधराज, मालकोजी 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 बोधराज. वरदा हरी विठ्ठल सद्गुरु बोधराज महाराज की जय, महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. राजमान कोजी बोधराज, राजमान कोजी बोधराज.